Chandrappawadi नवीन पट्टा जो बुलेट मैदानला आहे त्या मैदानावरती आज टेस्टिंगचं मैदान होणार आहे. अशा पद्धतीनं जुन्या जो पट्टा होता त्या पट्ट्यावर आज टेस्टिंगचं मैदान आहे. ह्याच पट्ट्यावरती बुलेट मैदान होणार आहे. भाऊदादा हजर यांचा गजा आणि आज पैराला पळणार आहे विजय लेंडवे यांचा सराडे चिमण्या, गाडीवान रावदादा. हर्षद बुबनाळे चिमण्या आणि युवराज शिंदे कोल्हापूर सरपंच राजा, गाडी जनरल गटात पळणार आहे शानूरबाया गाडीवान. तांबडा हरण्या आणि बंडासबेनचा फायटर सोन्या, गाडी जनरल गटात पळणार आहे Chandrappawadi मैदान. कोण बसणार गाडीत? अनिल बंडकर आणि परसो आगळगाव. चोपडे सरकार घरची जोडणार वशा आणि हरण्या, गाडीवान नितीन महाराज, गाडी जनरल गटात पळणार आहे. अलकोट जर्शी म्हणजे रॉकेट फुल्या आणि कोकळ्याचा बंड्या, गाडी जनरल गटात पळणार आहे. आणि गाडीवान आहेत संभा कुरनूर, संभा कोकळे. पिंटू माळींचा बैजा आणि आब्याचा राम्या, गाडी बगटात पळणार आहे. भिल्लवडी हरण्या आणि नेताजी शेजूळ यांचं गाडी बगटाला पळणार आहे. कोण बसणार गाडी?
संतू पांढरे.
संतू काका, गाडीवान संतू काका. म्हैसाळ बंड आणि परती पोलीस पाकऱ्या, गाडी जनरलला पळणार आहे आणि गाडीवान संतू काका.